शामराव नगर दफनभूमीच्या जागेला विरोध करणाऱ्यांचा समस्त मुस्लिम समाजाने समाचार घेतलाय हे सर्व आर्थिक मलिदासाठीच महापालिकेने हस्तांतर प्रक्रिया राबवावी समस्त मुस्लिम समाजाची मागणी नगर दफनभूमीच्या जागेला विरोध करणाऱ्यांचा समस्त मुस्लिम समाजाने समाचार घेतला असून हे सर्व आर्थिक मलिदासाठी केलं जात असून दफनभूमीच्या जागेतही मलिदा पाहिजे असेल तर अशा मलिदा खाऊ टोळी प्रसंगीला भीक मागून मलिद्याची रक्कम देऊ त्यांनी फक्त आकडा सांगावा मात्र समाजाच्या भावनेशी खेळू नये असा इशाराही देण्यात आला आहे तसेच मुस्लिम समाजाचा जागा हस्तांतरणासाठी आक्रमक झाले असून पालिकेने तातडीनं जागेचे हस्तांतरण प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणीही करण्यात आली आहे यावेळी समस्त मुस्लिम समाज समितीचे असी बाबा जब्बार बारस्कर आयूब बारगीर युनुस महान कयूम पटवेकर राजू पखाली अकबर शेख सलीम पन्हाळकर इम्तियाज भालदार इरफान शिकलगार अशफाक शेख शकील मुल्ला सुहेल बलबंड समीर मालगावे ताजुद्दीन शेख तोही फकीर अक्रम शेख मुन्ना शेख समीर मोसिन उमर गवंडी आदींचा बांधव उपस्थित होते जाणून दफदरात रखडण्यासाठी प्रत्येक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे भाषा करून लोकांमध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न काही लोक आहेत तीस वर्षापूर्वी मुस्लिम समाजासाठी शामराव नगरच्या परिसरामध्ये कब्रस्तानची जागा मंजूर करण्यात आली तेव्हापासून एन केन प्रकारे ही जखनभूमी आजपर्यंत मुस्लिम समाजाला मिळाली नाही दलाल कटरेक्शन याच जागेला आरक्षित आराखड्यामध्ये मंजुरी दिली दोन हजार पाच सालापासून या दखनभूमीची जागा संपादन करण्याची प्रक्रिया चालू झाल्यानंतर आजपर्यंत त्याच्यावरती कोणीही भाष्य केले नाही मग तो मागील पाच वर्षांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण होती आता मुस्लिम समाजाला जागा शंभर टक्के मिळणार अशी अवस्था निर्माण झाल्यानंतर प्रेम आल्यासारखं काही लोकांनी मुस्लिम समाजावरती प्रेम दाखवण्यासाठी मुस्लिम समाजासाठी ती जागा योग्य नाही त्या जागामध्ये प्रेताची विटंबना होणार ती जागा कशासाठी अशा प्रकारची भाषा वापरून समाजामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला खरं पाहता त्यांचं प्रेम हे पुतण्या मावसाचं प्रेम आहे त्यांना आमच्या प्रेताच्या विटंबनेची काही देणं घेणं नाही तसं जर असतं तर कर्नाट रस्त्याची जे आमची कब्रस्थान आहे ते ज महापालिकेच्या महापौर येण्याच्या बत्तीस बत्तीसपुरापर्यंत जरी पाणी आलं तर करणार रस्त्याची जी कब जफनभूमी आहे त्या दफनभूमीमध्ये पाणी घुसतं तिथं आमच्या कुठल्या प्रताची विटंबना होत नाही मग तो आता चाळीस पंचेचाळीस फूट पाणी आलं तरी ती त्या जागेमध्ये पाणी येणार नाही तर अशा ठिकाणी आता आमच्या विटंबना होणार अशी भाषा वापरून लोकांमध्ये गैरसमज निर्माणचा प्रयत्न केला जातो वस्तुत्वता हे सर्व जे आहे ते आर्थिक कारणातून चाललेलं काम आहे आणि त्यासाठी आमच्या समाजाचा एक गद्दार पण त्यामध्ये आता सामील झालेला आहे त्यांचं उद्योगच आहे आम्हाला काय मिळतं आणि आम्हाला काय मिळायला पाहिजे एवढ्यासाठी या पद्धतीचं ऑब्जेक्शन नाही तर तुम्हाला यासाठी या लोकांनी या पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं भाषा वापरून लोकांमध्ये गैरसमज निवडण्याचा प्रयत्न केला त्यासाठी आज आम्ही त्या आयुक्ताला आय। येऊन स्पष्ट भाषेमध्ये निवेदन दिलं <laughs> त्यांना विनंती केली की तीस वर्षापासून पडलेला प्रलंबित प्रश्न लवकरात लवकर निकाली करून देण्यात यावा दे मुस्लिम समाजाचं कुठलंही आमचं ऑब्जेक्शन नाही मुस्लिम समाजाला तिथं होणारा विटंबनेच बी काय देणं घेणं नाही का तर तिथं विटंबना होणारच नाही हा त्या जागेला थोडं बहुत डेव्हलपमेंट करायची जरूर आहे त्यासाठी प्रशासन पण पर सज्ज आहे आणि मुस्लिम बी त्याच्यासाठी पूर्ण सक्षम आहे फक्त ती जागा लवकरात लवकर आम्हाला मिळावी यासाठी आता आम्ही प्रयत्न केला आणि असे किती जरी लोक येऊन त्याला खो घालण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आम्ही कुणाला भीक घालणार नाही पुढील भूमिका काय पुढील भूमिका अशी राहील आता येत्या दोन महिन्यामध्ये अगर हे जर प्रक्रिया पूर्ण जर नाही झाली तर कब्रस्तान श्यामराव नगर एरियामध्ये जी बी मयत होईल ते मयत घेऊन एक तर आम्ही महापालिकेच्या दारात येऊन दफन करण्याचा प्रयत्न करू किंवा जागा संबंधित असो अगर नसो सदर आरक्षित जागेवरती येऊन आम्ही त्याचं दफन पूर्ण करू ही आमची भूमिका राहील